नमस्कार. घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय थोडासा गंभीर आहे. मी आज इथं बोलू इच्छिते की आजकाल आपण बातम्या ऐकत आहे की ह्या ह्या व्यक्तीने आत्महत्या केली. मी आता कोणाचं नाव घेत नाही, पण असे बरेचसे किस्से झाले. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी, ज्यांच्याकडं प्रचंड इस्टेट, प्रचंड पैसा, प्रॉपर्टी आहे, अशा लोकांनीही आत्महत्या केली. तेही कोणाला न सांगता. म्हणजे अगदी कल्पनाही येणार नाही कोणाला की अशा व्यक्ती असं काही करू शकतील. अशा लोकांनी आत्महत्या केलेली आहे. तर ह्याच्या पाठीमागचं कारण काय हे महत्त्वाचं नाही आहे, म्हणजे महत्त्वाचं आहेत ह्या गोष्टी, पण मानसिकता खूप महत्त्वाची आहे. बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आयुष्यामध्ये, तर त्याचं आउटपुट म्हणजे त्या आत्महत्याच केली पाहिजे, हे असं घडलं, हे आपल्याला आत्महत्याच करायला आता एकमेव पर्याय आहे, ह्या गोष्टी का येतात मनामध्ये? एकतर फॅमिलीमध्ये वातावरण तसं पूरक नसतं. त्यांच्या त्या विचार करण्यापाठीमागचे किंवा घटनेपाठीमागं जे काही त्यांची मानसिकता झालेली असते घटनेमुळे एखाद्या, त्या गोष्टीला घरामध्ये पूरक वातावरण नसतं, मोकळेपणा नसतो, काही गोष्टी बोलता येत नाहीत मोकळेपणाने की आज ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडत आहेत किंवा हे इथून पुढं असं घडू शकतं, त्यावर लोकांचे असे असे प्रतिक्रिया येऊ शकतात किंवा मला ते सहन होणार नाही या सगळ्या गोष्टी, तर काय केलं पाहिजे? ही बोलण्याची जी व्यक्त होण्याची जी कला आहे ह्या लोकांच्याकडं नसते असं मला वाटतं. इतर काही गोष्टी असू शकतात की आता पर्यायच नाही, असं घडू शकतं आता आयुष्यामध्ये, हे करण्याशिवाय पर्याय नाही, असे प्रसंग येतात. मला कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्याबद्दल बोलायचं नाही आहे, कारण प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळ्या फेजमधून जावं लागतं, वेगवेगळ्या घटनेमधून जावं लागतं. घटना बऱ्याचशा घडून गेलेल्या असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, म्हणून ते पुस्तक बंद करण्यात काहीच अर्थ नाही. आपण त्या गोष्टीला कसं सामोरं जावं ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत, कारण आपण ह्या गोष्टी करत आहोत, आपण ह्या फेजमधून जात आहोत, तर आपल्याला आउटपुट हा असा मिळू शकतो. वेगवेगळे पर्याय हे ह्या लोकांच्या डोक्यात नसतात. हे आपण असं करतो आहे, आपण ह्या करिअरमध्ये आहे, तर हेच घडणार आपल्या बाबतीत, हे डोक्यात ठेवून जे राहतात लोकं, तिथंच तर सगळं गणित चुकत जातं आयुष्याचं. आपल्याला पर्याय माहिती पाहिजे.
की आपण ह्या व्यक्तींच्या संपर्कात आहोत, त्या व्यक्तीचा स्वभाव आपल्याला माहिती पाहिजे. ती व्यक्ती आपल्याबरोबर पुढे जाऊन कशी वागू शकते, तर ह्याचा थोडासा आपल्याला आढावा घेता आला पाहिजे वेळच्या वेळी. ती व्यक्ती अशी का वागते आपल्याबरोबर, ह्याचा परिणाम काय होणार आहे पुढं त्याच्या वागण्याचा, तो कुठल्या थराला जाऊ शकतो आपल्याबरोबर. तर हे आपल्याला थोडंसं माहिती पाहिजे किंवा शंका घेणं जे प्रकार आहेत, शंका म्हणता येणार नाही, पण परिणामांची जाणीव असणं आपल्याला गरजेचं आहे. जेव्हा आपण समाजात वावरतो, समाजामध्ये प्रत्येक प्रकारच्या प्रत्येक स्वभावाच्या व्यक्ती आपल्या भोवती असतात, त्यांनी आपल्यासारखंच वागावं हा अट्टहास आपला असतो. तर तो अट्टहास आपल्याला कुठंतरी नडतो. त्यामुळं आपण म्हणजे ह्या व्यक्ती त्या गोष्टीकडे वळतात की आपल्या मनाप्रमाणे काही गोष्टी घडत नाही आहेत, तर आपण आपलं आयुष्य संपवून टाकूया. मनासारखं घडवण्यासाठी तुमचं आयुष्य नाहीच आहे, कारण आपलं आयुष्य हे काहीतरी समाजाचं देणं आहे आपलं, किंवा आपल्या घरच्यांचं देणं आहे. समाज खूप मोठी गोष्ट आहे, ते मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत ठीक आहे, पण कुठलीही गोष्ट घडू दे, अगदी कुठलीही गोष्ट घडू दे, तुम्हाला घरच्यांशी ती बोलता आली पाहिजे. अन्यथा तुम्हाला हेच पर्यायी जीवन आपलंसं करावं लागेल किंवा आयुष्य संपवावं लागेल. ह्या गोष्टी घडणारच आहेत, घडत राहणार आहेत. मी आता काही मोठ्या मोठ्या व्यक्तींची नावं नाही घेत, पण बऱ्याच गोष्टी घडून गेल्या, बऱ्याच मोठ्या व्यक्ती आपल्यातून निघून गेल्या, त्याची खंत आहे आपल्याला. कारण तशा व्यक्ती, तसा त्यांचं जे करिअर आहे तसं घडायला घडवायला खूप गोष्टी लागतात. आयुष्यात जमवाजमव करावी लागते या गोष्टी. या आपण मोठ्या हुद्द्यावर किंवा मोठ्या एखाद्या व्यवसायामध्ये दिग्गज होणं, ह्यासाठी खूप जमवाजमव आपल्याला करावी लागते. आणि ते एका क्षणात आयुष्य उद्ध्वस्त करायचं म्हणजे किती मोठी मानसिकता, किती मोठ्या घटना या लोकांच्या आयुष्यात घडून गेलेल्या असतील याची कल्पना नाही करवत. म्हणून आपण एखाद्या व्यक्तीला त्याच्या वागण्यापासून नाही रोखू शकत ना. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीचं वागणं, त्याला प्रतिकार करण्याची ही पद्धत नव्हे की आपलं आयुष्य संपवून टाकणं. त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही. तो 4 दिवस कुठंतरी शिक्षा भोगेल, 4 दिवस, पण त्यानंतर त्याचं आयुष्य परत तो जगायला रिकामा ना. अगदी कडक शिक्षा झाली, अगदी कडक शासन झालं तर ठीक आहे, पण तरीही त्याचं कुटुंबही उद्ध्वस्तच होतं त्याच्यामुळे. पण आपण कुठंतरी प्रतिकार करताना काही गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजेत. प्रतिकार असा नाही करायचा की मारामारीच केली पाहिजे किंवा मी आता माझं आयुष्य संपवून टाकतो म्हणजे त्याला अद्दल घडेल. हेही भावना असतात एक एक लोकांच्या मनामध्ये जे आपलं आयुष्य संपवतात. पण अद्दल घडवणं म्हणजे तुम्हाला त्यात आयुष्य संपवावं लागतं आपलं.
तर ते कशासाठी संपवायचं? आपल्या पाठीमागं मुलं असतात, भले ती मोठी असू देत किंवा लहान असू देत. आपल्या पाठीमागं बायको असते जी आपल्यावर विश्वास ठेवून आलेली आहे, किंवा आपल्या पाठीमागं नवरा असतो ज्यांना आपल्याबरोबर संसार केलेला आहे. तर आपण आपलं आयुष्य कशासाठी संपवायचं? जाचाला कंटाळूनही एक एक बायका आपलं आयुष्य संपवतात. पण ठराविक गोष्टी मी नाकारत नाही की त्रास होतो बायकांना, पुरुषांना, एखाद्या व्यवसायामध्ये त्रास होतो पुरुषांना, बायकांना घरामध्ये त्रास होतो, म्हणून आयुष्य संपवणं हे कितपत योग्य आहे? तर त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे की कुटुंबाने आपल्या प्रत्येक व्यक्तीशी आपल्या कुटुंबातल्या बोललं पाहिजे. सविस्तर घटनाक्रम आहे. एखादी गोष्ट आता आपल्याला ती करायची जर आपल्याला आहे तर ती त्याचे परिणाम आहेत, तर ते भोगणं तितकंच अपरिहार्य आहे. जर आपल्या एखाद्या गोष्टी आपल्या विरुद्ध जात आहेत तर त्यात कुटुंबाला तुम्ही सल्लामसलत करणं कुटुंबाशी गरजेचं आहे. तर त्या गोष्टी टाळता येतात. किंवा एखाद्या माणसाचा किंवा स्त्रीचा स्वभाव खूप हट्टी असतो, ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत, नाहीतर मी आत्महत्या करणार. ते शस्त्र असतं ह्यांचं एक एक लोकांचं. तर ते शस्त्र तुम्ही आपल्या विरुद्ध का वापरता? आपल्या विरुद्ध हे शस्त्र वापरू नका. हे शस्त्र तुमच्या प्रोटेक्शनसाठी असतात, तर ते प्रोटेक्शनसाठी वापरा. योग्य वेळी योग्य ठिकाणी वापर करा त्याचा, जेणेकरून शासनाला तुम्हाला ती सवलत देताना काही गैर वाटू नये. एखाद्या गोष्टीचा गैरफायदा म्हणजे आपण आपल्या संरक्षणासाठी जे शस्त्र वापरतो ते शस्त्र आपल्याला संपवण्यासाठी वापरू नका, इतरांच्या मदतीसाठी वापरा. हे असं थोडक्यात मला सांगायचं आहे की मी हळहळ व्यक्त करते या लोकांच्या विषयी की जे आपल्यात आता नाही आहेत, की आपल्याला त्यांच्या बुद्धीचा आपल्याला उपयोग होणार नाही आहे. ते खूप बुद्धिवान लोकं होती ज्यांनी एक एक ज्यांनी आपल्याला संपवून घेतलेलं आहे. ते असं व्हायला नको आहे समाजामध्ये. धन्यवाद.